खूप लहान अक्षरात आहे, आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये, पण वाचता येते आणि त्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे. एका साईडला ओलाचा रिक्षा परवाना अर्ज नाकारल्याचं पुणे RTO यांचं पत्र आहे 20 एप्रिल 2023, आणि उबेरचं सुद्धा त्याच तारखेचं रिक्षाचा परवाना नाकारल्याचं पत्र आहे मागच्या वर्षीचं. दुसऱ्या बाजूला कॅबचा ओलाचा परवाना नाकारल्याचं पत्र आहे 12 मार्च 2024 आणि त्याच्या खाली उबेरचं कॅबचा परवाना नाकारल्याचं पत्र आहे 12 मार्च 2024. आश्चर्याची बाब अशी आहे की जवळपास 1.5 वर्षापूर्वी ज्या कंपन्यांचे ऍप्लिकेशन म्हणजे त्यांच्याकडे लायसन्स नाहीये, लायसन्स मिळण्यासाठी त्यांनी जो अर्ज दिला होता तो अर्ज 1.5 वर्षापूर्वी रिक्षाचा, ओला उबेरचा दोघांचा पुण्याच्या RTOनी कॅन्सल केला, रद्द केला आणि 6-7 महिन्यापूर्वी कॅबचा पण अर्ज रद्द केला. आणि कुठल्याही प्रकारे कायदेशीर परवानगी नसताना, परवाना नसताना हे लोक तुम्हाला लुटतायत. म्हणजे चोराने रस्त्यावर चोरी केली आपण समजू शकतो, पण जर का चोर पोलीस चौकीत जाऊन चोरी करायला लागला आणि पोलीस म्हणले ठीक आहे ठीक आहे चोर आहे ना त्याचं काम करतोय, तर हे खूप झालं. सगळं आपल्या बाजूने, भारतीय संविधान आपल्या बाजूने आहे, कायदे आपल्या बाजूने आहेत, सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल आपल्या बाजूने आहे, मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निकाल आपल्या बाजूने आहे, केंद्र सरकारचा कॅब ॲग्रिगेटर गाईडलाईन ही सुद्धा आपल्या बाजूने आहे. मार्च 2024 मध्ये आपण जो बंद केला तो आपल्याला 3 दिवसांनी मागे घ्यावा लागला, कारण की काही लोकांचे सगळं आयुष्यातले प्रॉब्लेम तेव्हाच आले होते, त्यांच्या घरातले ऍडमिट झाले होते, त्यांचे हप्ते संपले होते, त्यांच्या 10-10 लाखाच्या गाड्या आहेत, त्यांना 3 दिवस बंद सहन करता नाही आला. पण तरी पण त्या 3 दिवसांमध्ये आपण या कंपन्या बेकायदा आहेत हे सरकारकडनं लेखी लिहून घेतलं, जे आज तुमच्या हातामध्ये ते तेव्हाच्या बंदचा सक्सेस आहे. फिरतात ना त्यांना सांगायचं खरोखर प्रामाणिक असाल तर हे 8 प्रश्न आहेत आणि 8 प्रश्नातल्या निम्म्या प्रश्नाची तरी उत्तर देऊन दाखवा. तुम्ही खूप मोठे IAS अधिकारी आहे ना, तुम्ही लय उच्च शिक्षित आहात, तर तुम्हाला या 8 प्रश्नांची एका वाक्यामध्ये पण फक्त उत्तर द्यायचे. तुम्ही 50% जरी गुण मिळवले, 8 प्रश्नातल्या तुम्ही 4 प्रश्नांची जरी उत्तर दिली तरी आम्ही लगेच संघटना बंद करतो. हे त्यांना आपलं ओपन चॅलेंज आहे.
तुम्ही एवढे प्रामाणिक नसताल की 8 प्रश्नांची उत्तरं द्या, कारण की जर काय त्यांनी या 8 प्रश्नांची प्रामाणिकपणे उत्तरं दिली तर ओला उबेरच्या मालकांना जेलमध्ये बसावं लागेल. अशा काळामध्ये जर का या कंपन्यांनी सरकारवरती त्यांची जी काय पद्धत असेल ते पद्धत वापरून दबाव आणला आणि कायदे जे आज आपल्या फेवरमध्ये ते उद्या त्यांच्या फेवरमध्ये करून घेतले तर कोणीही, आपण तर छोटी लोक आहोत, पण कोणीही आपल्याला या संकटातनं वाचवू शकणार नाही. जोपर्यंत आपण सगळे एकत्र येत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटणार नाही. अत्यंत छोटा आणि फालतू प्रश्न आहे, सगळे नियम आपल्या बाजूने आहेत, फक्त हे मीडियाला ओरडून आपल्याला सांगायचं आहे. जेवढे जास्त तुम्ही असताल तेवढा जास्त मीडिया कव्हरेज मिळेल, जेवढा जास्त मीडिया कव्हरेज मिळेल तेवढे जास्त या अधिकाऱ्यांचं थोबाड फुटेल. कारण की चोराची चोरी जेव्हा जगाला दिसते तेव्हा तो चोरी करू शकत नाही. यांच्यावरती आपल्याला उजेड टाकायचा आहे, प्रसार माध्यमांचा उजेड टाकायचा आहे, आणि तो टाकला तर ज्याप्रमाणे रॅपिडोची बाईक टॅक्सी 15 मिनिटात बंद झाली त्याप्रमाणे रॅपिडोमध्ये ओला उबेर पण आला, बाईक टॅक्सी बंद झाली. आता शब्द बसलाय तोंडात रॅपिडो, कारण की सगळ्यात जास्त रॅपिडो तो व्यवसाय करायचा. पण ज्याप्रमाणे 15 मिनिटात सगळ्यांच्याच बाईक टॅक्स्या बंद झाल्या आणि आज तुम्हाला जे काय थोडंफार मिळतंय ते तरी मिळतंय. जर का बाईक टॅक्सी आज चालू असली असती तर तुमचं आज काय हाल असले असते तुम्ही विचार करू शकताय. तिकडे पण खूप कॉम्पिटिशन आहे. आणि तेव्हा जेव्हा आपण मागच्या वेळेस मार्च मध्ये आंदोलन सुरू केलं, कंपन्या बंद, ऑनलाईन बिझनेस करू नका, तेव्हा अनेक रिक्षावाले म्हणत होते की तो कॅबवाल्यांचा प्रश्न आहे, आपण कशाला त्यासाठी बंद ठेवायचा. पण सगळ्या रिक्षावाल्यांनी सांगा, आज 17 रुपये रेट मिळतोय का कंपन्यांवर? तेव्हाच सगळ्या रिक्षावाल्यांनी सुद्धा त्या आंदोलनामध्ये पूर्ण ताकदीने उतरण्याची गरज होती का नाही? पुन्हा आपण सगळ्यांनी उतरायचं का? सगळे बरोबर आहेत का? सगळे 11 डिसेंबरला एरोकॉलला येणार का? चाचणी परीक्षा घ्यायची का अधिकाऱ्यांची? एकटे येणार का तुमच्या मित्रांना पण आणणार? आणा, घरच्यांना पण आणा, कारण की लढाई आपल्या सगळ्यांची आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे थोडस आता आपण पण कसं आहे, गेल्या आता मला पण या क्षेत्रामध्ये जवळपास 4 वर्ष झाली आणि या अधिकाऱ्यांच्या बरोबर राहून राहून थोडंसं यांच्याकडनं पण शिकायला भेटलं, अधिकारी आणि कंपन्यांच्या बरोबर. तर आपण पण बंद पुकारतो किंवा आंदोलन करतो तेव्हा आपला बिझनेस बंद न होता कंपन्यांना त्रास होईल अशा प्रकारची आंदोलनं डोकं वापरून करू शकतो, हे त्यांच्याकडनं शिकायला मिळालं. ज्याप्रमाणे ते तुमच्यात भांडणं लावून ओला उबेर तुमच्यामध्ये रिक्षा कॅबमध्ये भांडणं लावून पैसे कमवतात, तसे आपण सुद्धा त्यांच्यात भांडणं लावून आपला हक्क मिळवू शकतो, हा प्रयत्न आहे. जेव्हा आम्ही याचिका दाखल केली तेव्हा तर माझे ते वकील मित्र आले नाही, उबाळे सर होते. तर याचिकेमध्ये आता आम्ही गाडीमध्ये याचिका तयार केली, जाताना कारमध्ये आम्ही अचानक ते टायपिंग केलं, कारण की आम्हाला तिथले अधिकारी कागदपत्रच देत नव्हते. मग त्यांना आम्ही डोस दिला की आम्ही बघतो रिक्षावाले, आम्ही पुण्यातनं आलोय, आमचं नाव गुगलवर सर्च करा आणि ठरवा आमचं काय करायचं. मग त्यांनी लगेच सहकार्य केलं आणि आमचा आम्ही 2-3 तासात जो अर्ज तयार केला तो अर्ज त्यांनी दाखल करून घेतला मुंबईमध्ये. तर गाडीमध्ये घाईघाईत आपण अर्ज तयार केला, तर फक्त उबेरच्या विरुद्धच आपण अर्ज तयार केला. तर जसा तो अर्ज तिथं आपण दिला तर पहिले उबेरचा वकील चिडला, सर हे ओलाची माणसं आहेत, यांनी उबेरच्या विरुद्ध अर्ज दिला नाही, म्हणजे जज साहेबांसमोर हे ओलाचे, आणि ओलावाला म्हणतो ज्याला मी ओळखत पण नाही, हा माझा माणूस कसा काय. तर टाकला, म्हणजे आपण तेव्हाच पुढच्या तारखेला आपण ओलाच्या विरोधात पण अर्ज घेऊन गेलो होतो. जज साहेब म्हणले की आधी उबेरच्या बाबतीमध्ये हिअरिंग होऊन द्या, मग आपण ओलाचं घेऊयात, जो काय त्यांचा निर्णय असेल तो अंतिम असेल. पण यांच्यामध्ये जे कॉम्पिटिशन आहे याचा सुद्धा आपण फायदा घेतला पाहिजे. त्यामुळे 11 डिसेंबर पासनं पुढचे 5 दिवस आपण फक्त जी कंपनी आपल्याला लुटून कुबेर बनली आहे तिच्यावर बहिष्कार टाकूयात. टाकायचा का? काय नाव त्या कंपनीचं? त्यातनं अशा प्रकारे बंद टाकूयात 5 दिवस की त्यातनं दुसरीने धडा घेतला पाहिजे. तिने आगाऊपणा केला तर पुढचे 5 दिवस दुसरीवर बंद बहिष्कार टाकू आणि हिच्यावरती व्यवसाय करू. शेवटी आपल्याला आपल्या एकीची ताकद त्यांना दाखवून द्यायची. जर का त्यांना कळलं की रिक्षा आणि कॅबवाले एवढे एकत्र झालेत की जर का यांनी ठरवलं की 5 दिवस हे आपल्यावर बंद टाकतायत तर आपलं सगळं कस्टमर दुसऱ्या कंपनीकडे चाललंय, तर ते आपल्याला लुटण्याचा पूर्वी 10 वेळा विचार करतील. त्यामुळे याचा डबल फायदा आहे की तुमचं उत्पन्न पण थांबणार नाही. तुम्ही कॅबवाले असतील तर दुसऱ्या ॲपवरनं उत्पन्न करतील आणि रिक्षावाले दुसऱ्या ॲप आणि मीटरवरनं उत्पन्न करतील, बरोबर आहे ना? त्यामुळे एका वेळेस एकेका कंपनीच आपण घेऊया. आणि 11 ते 15 डिसेंबर म्हणजे 11 तर आपण एरोमॉलला आंदोलन करतोच आहे, चाचणी परीक्षा घेतोच आहे, पण त्याचबरोबर 11 पासून ते 15 पर्यंत सगळ्यांनी पूर्णपणे स्वतः तर उबेर बंद करायचीच आहे, पण त्याचबरोबर तुमच्या मित्रांना सुद्धा प्रेमाने तुमच्या भाषेमध्ये, तुम्हाला जी भाषा आवडते त्या भाषेमध्ये त्यांना सांगायचं आहे की हे बघ, याचा परवाना कॅन्सल आहे आणि ज्या कंपनीचा परवाना कॅन्सल आहे ती व्यवसाय करू शकत नाही, त्यामुळे तू याच्या आधी लागू नकोस. आगाऊपणा करत असेल तर आपण त्याला चौकीत घेऊन जाऊ शकतो, कारण की ऑलरेडी यांच्यावरती पावत्या पडतायत, त्या मी याच्यावरती पण टाकेल आपल्या फेसबुकवरती. आणि चौका चौकात तुम्ही सगळे लोक, तुमचे विभागीय बॉड्या आहेत, 4 ते 5 लोक, त्याच्याहून जास्त नाही, जर का थांबले आणि जनजागृती सगळ्या कॅब आणि रिक्षावाल्यांमध्ये केली की आपल्याला 11 ते 15 या कंपनीवरती बहिष्कार टाकायचा आहे, तर मला वाटतंय की ही जनजागृती झाल्यानंतर आणि लोकांना एकदा सवय लागल्यानंतर कॅब चालकांना आणि रिक्षा चालकांना की आपण सगळे एकत्र येऊन एका कंपनीवर बहिष्कार टाकून त्याचा जर का बिझनेस हरवू शकतो, कारण की त्यांना शेवटी पडले पैशांचं, जर का त्यांना कळलं की लोक आपलं लॉस करतात तर ही लोक आपल्याला त्रास देणं बंद करतील आणि आपल्याला हक्काचा रोजगार देतील, असा आपला प्लॅन आहे. तर 11 ते 15 आपण सगळे, मागच्या वेळेस काही लोकांनी सांगितलं की पोलीस आले, ते म्हणले की त्यांचा अर्ज दाखवा, तर म्हणून सगळ्यांना हे वाटलंय, अजून सुद्धा वाटू की तुम्हाला जर का पोलीस म्हटले की तुम्ही चौकात गाड्या का थांबवताय, तर सांगू शकतो की बघा हा ओला उबेरवरती व्यवसाय करतो आणि ओला उबेरवरती लायसन्स नाहीये, रिक्षा पण नाहीये, कॅब पण नाहीये, हवे तर त्या पोलिसांना त्याची प्रत दाखवा. आणि जिथपर्यंत माझा अनुभव आहे की पोलीस बांधव जास्त करून, म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे, विशेषतः रिक्षावाल्यांना माहिती आहे की रिक्षावाल्यांना खूप जास्त कन्सिडर करतात, बाकीच्या लोकांपेक्षा रिक्षावाल्यांना फार कमी पावत्या पडतात. आणि जेव्हा केव्हा बोलतात तेव्हा ते हेच बोलतात, सामान्य पोलीस कर्मचारी, मी अधिकाऱ्यांचं बोलत नाही, सामान्य पोलीस कर्मचारी, की आम्हाला रिक्षावाल्यांबद्दल सहानुभूती आहे, कारण की तो गरीब वर्गातला माणूस आहे आणि आम्ही प्रयत्न करतो. आणि असं म्हणतात की रिक्षावाल्यांची हाय पण खूप लागते, त्यामुळे आम्ही रिक्षावाल्यांच्या पावत्या पाडणं टाळतो. कॅबवाल्यांची हाय का लागत नाही माहित नाही, कारण की तुमच्या गाड्या खूप मोठ्या मोठ्या दिसतात, त्यामुळे तुम्हाला पावत्या पडतात. पण सांगण्याचा हेतू आहे की पोलीस बांधव शक्यतो आपल्याला सहकार्याची भूमिका घेतात. त्यांना जर का सांगितलं की बघा हे लायसन्स नसताना व्यवसाय करतायत, तर ते तुम्हाला अडवत नाही, एवढंच म्हणतात की तुम्ही रस्त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल असं काय करू नका, आणि आपल्याला ते करायचं नाहीये. आपल्याला प्रेमाने सगळ्या गाड्या त्या दिवशी ज्या उबेरवर चालतील त्या पुढच्या 5 दिवस आपल्याला त्यांच्यावरती बहिष्कार टाकायचा आहे. तुम्हाला पण मागच्या आपला जेव्हा एक दिवसीय बंद होता तेव्हा अनुभव आला, मिलिंद काजळे इकडे किंवा सगळ्याच टीमला अनुभव आला. ते म्हणले की त्यांनी ज्या ज्या गाड्यांना थांबवून सांगितलं ते गाडीवाले त्यांना सामील झाले आणि त्यांनी इतर गाड्या थांबवल्या, माहिती ना? तर आपण आपल्या लोकांना जर का समजावून सांगितलं आणि त्यांना विश्वास बसला की कोणतरी प्रामाणिकपणे काम करतंय, तर ते तुमच्या बरोबर खांद्याला खांदे लावून उभे राहतील. आग नक्कीच लागेल, ठिणगी आपण टाकली पाहिजे. आणि तुम्ही सगळे ठिणगी बनणार आहात का? मी पुन्हा एकदा ती रिस्क घेऊ का? 11 डिसेंबरला सकाळी 11 वाजता एरोमॉलला आपल्याला सगळ्यांना या अधिकाऱ्यांची चाचणी परीक्षा घ्यायला जायचंय. जास्तीत जास्त ते रस्त्यावरचं आंदोलन 2-3 तासाचं असेल, पण त्यानंतर 11 पासून ते 15 पर्यंत आपल्याला उबेरवरती पूर्णपणे बहिष्कार टाकायचा आहे आणि आपल्या लोकांना समजावून सांगायचं आहे की तुम्ही हा व्यवसाय करू नका. तर तुमच्या सगळ्यांची परवानगी असेल तर हा प्लॅन आपण पुढे घेऊयात. सगळ्यांची संमती आहे? व्हॉट्सअप फेसबुकवर 11 तारखेच्या आंदोलनाबद्दल जे जे पोस्ट पडतील ते तुम्ही सगळे शेअर करणार, कारण की तुम्हाला माहिती आहे की सोशल मीडियामध्ये खूप ताकद आहे आणि तुम्ही जर का एक पोस्ट शेअर केली तर ती 1000 लोकांपर्यंत पोहोचते. त्यामुळं आलेली प्रत्येक पोस्ट तुम्ही शेअर करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मी माझ्या परीने मला जे काय करता येईल, कुठल्याही गोष्टींची पर्वा न करता या 11 तारखेला प्रामाणिकपणे पुन्हा एक प्रयत्न करणार आहे की आपल्याला आपल्या हक्काचा रोजगार मिळावा म्हणून तिकडे आपल्याला आंदोलन करायचं आहे. मला मागच्या वेळेस तिथले स्थानिक पोलीस अधिकारी म्हटले की आम्ही मंगळवारी पुन्हा एक मीटिंग घेऊ कंपन्यांबरोबर आणि एरोमॉल बरोबर, आणि त्यातनं काय तोडगा निघाला तर तुम्हाला कळवू. मला वाटत नाही काही तोडगा निघेल, पण जर का सुदैवाने यांना जाग आली आणि जर का याच्यातनं तोडगा निघाला तर तुम्हाला ते मी उद्या कळवेल. पण जर का नाही निघाला, कारण की मला माहिती आहे की अजून तर आपण काय त्याला म्हणतो की ऍक्शन मोड मध्ये आलोच नाहीये आणि यांना दणका दिल्याशिवाय हे लोक सुधरत नाही. ते शेवटपर्यंत बघतात की हे जे बोलतोय हा खरोखर करणार आहे का आणि याला जमणार आहे का, याला रिक्षावाले कॅबवाले साथ देणार आहे का, हे ते चेक करतात. आणि जेव्हा त्यांना दिसतं की देणार आहे तर त्यांचा बाप पण बाईक टॅक्सी बंद करायला त्यांना भाग पाडतो. तर तुमच्या सगळ्यांना ही विनंती आहे, <clears throat> एक लढाई जिंकलो, एक नाही त्याच्या आपण अनेक लढाई जिंकलो, पण एक मोठी लढाई आपण बाईक टॅक्सीची जी म्हणजे 40,000 करोडची रॅपिडो, 80,000 करोडची ओला आणि लाखो करोडची उबेर शी आपण फाटके लोक बाईक टॅक्सीच्या वेळेस भांडलो आणि आपण रोजगार वाचवला.
त्याचप्रमाणे पुन्हा आपल्या सगळ्या फाटक्या लोकांना एकत्र यायचंय आणि या धनाढ्य कंपन्यांना त्यांची लायकी दाखवायची आहे, त्यांना दाखवायचंय की या देशामध्ये भारतीय संविधान आहे. परवाच निकाल लागला पाहिजे. इतक्या बलाढ्य संख्येने एरोमॉल पाशी या सकाळी 11 वाजता आणि या लढाईचा आपण पुन्हा रणशिंग फुंकूयात. आपण सगळ्यांनी वेळ दिला त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद. एवढं मोठी असंघटित क्षेत्रातली कामगारांची संघटना असणं हा पण जोक नाही. किती खस्ता खाल्ल्यात हे प्रत्येक शिलेदाराला माहिती आहे. इथपर्यंत पण मोठमोठ्या संघटनांना असंघटित क्षेत्रात जे आपण आहोत ना, आपण असंघटित आहोत, म्हणजे आता इथनं तुम्ही घरी गेला तर तुम्ही एकमेकांना जवळपास आठवडाभर पण भेटणार नाही. त्यामुळे अशा संघटना बांधणं खूप अवघड असतं. जर का तुम्ही एखाद्या बँकेत काम करताय तर तुम्ही रोज भेटता, तर संघटना बांधणं सोपं आहे. तुम्ही रेल्वेमध्ये काम करताय, तुम्ही रोज भेटता, संघटना बांधणं कम्पॅरेटिव्हली सोपं आहे. पण जेव्हा तुम्ही असंघटित क्षेत्रात काम करतात, असंघटित क्षेत्रामध्ये अख्खी देशव्यापी एकही संघटना इतकी मोठी नाही जेवढे तुम्ही आता इथं बसलाय. कारण की असंघटित क्षेत्रातले आपण शिक्षणापासून वंचित असलेले, कम्युनिकेशन नेटवर्किंग नसलेली लोक एकत्र गोळा करणं हा खूप मोठा टास्क आहे आणि हा सगळा आपल्या आजी माजी शिलेदारांनी केलेल्या कष्टातनं तयार झालाय, तुमच्या कष्टातनं तयार झालाय. आपल्याला जर का भारतीय मजदूर संघासारख्या बलाढ्य संघटनेची मदत मिळाली तर आपल्याला आपला लढा जिंकण्यामध्ये अजून सोपं जाईल. त्यांनी तर त्यांचं आश्वासन दिलेलं आहे, आपण पण आपल्या शब्दांवरती खरं उतरलं पाहिजे. आणि ही लढाई जे तुम्हाला पण माहिती आहे की जे आपण पुण्यात करतो त्याचा फायदा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होतो, अख्ख्या देशातल्या गोरगरीब कष्टकऱ्यांना होतो. त्यामुळे पुण्यातनं आपल्याला पुन्हा एक आपल्या हक्कासाठी आंदोलन उभं करायचं आहे. तुमच्या आयुष्यातले काही तास तुम्हाला फक्त द्यायचे, तुमच्या कुटुंबियांच्या वर्षानुवर्ष शाळेच्या फिया आणि उत्पन्न आणि रेशन सगळं मिळणार आहे. फक्त आयुष्यातले काही तास प्रामाणिकपणे द्याल अशी आशा व्यक्त करतो. आपण सगळे मोठ्या संख्येने आलात म्हणून आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एवढं सगळं ऐकल्याच्या नंतर मी एवढंच म्हणतो की 11 तारखेला एअरपोर्टला या, आणि जरी नाही येऊ शकले तरी निदान सहकार्य तरी करा, निदान उबेर तरी नका चालवू. का तर म्हणजे मी माझं उदाहरण सांगतो, मी उबेरच चालवतो कंटिन्यू, पण कुठंतरी सहकार्य करायचं म्हणून मी ओला चालवणार आहे. म्हणजे मी काय कुठल्या संघटनेचा अध्यक्ष नाही काही, पण एक सहकार्य करायचे की बुवा यांच्यामुळेच रॅपिडो बाईक टॅक्सी बंद झाली होती, तर सहकार्य करायचं म्हणून ओला तरी चालवा, निदान एवढं तरी सहकार्य करा. आणि होता होईन तो मधली जर येऊ शकला तर एअरपोर्टला या. का तर आपण जितकं एकत्र होऊ तितकं आपलं वजन पडत असतं अधिकाऱ्यांवर. आणि <laughs> आता आज भरपूर लोक आले होते, पण याच्यापेक्षा जास्त लोक एअरपोर्टला येतील असं मला वाटतंय. पण जरी नाही आले तरी पण उबेर न चालवून आपण सहकार्य जे करू शकतो ते प्रत्येकानं केलं पाहिजे, एवढंच मी सांगतो आणि धन्यवाद.